म्हणजे देणार. कोरोनामध्ये माणसाने झुंज दिली शेवटपर्यंत, पण ज्याचं संपलं होता त्याची झुंज काही टिकली नाही, आणि ज्याचं उरलं होता त्यांना झुंज बी नाही दिली तर तो इथंच राहिला. मग सांगायचं काय आहे, किती जरी मरणाला झुंज दिला तरी मरण हे अटळ अंतिम सत्य आहे आणि एक दिवस प्रत्येकाला मरावं लागतं. विचार करायला लागला पण हात सोडले नाही. त्या लोंबकाळ्याने, त्या मधमाशा उठण्यानं त्या मधाचा थेंब त्या फांदीच्या वरून वरून त्याच्या नाकाच्या शेंड्याच्या बरोबरीनं वरच्या ओठावर पडला बुवा. वरच्या ओठावरती पडला, मधाचा थेंब वरच्या ओठावर पडलेला पाहिला याने. डोळे पाहतच असतात काय काय कुठं कुठं आहे ते पाहिलं आणि असा प्रयत्नाची पराकाष्ठा करून जीभ बाहेर काढली आणि जीभ बाहेर काढली. आता खालच्या ओठावर असलं, दोन्ही ओठाच्या मध्ये असलं तर पटकीने असं चाटता तरी येतं. वरच्या ओठाच्या इथं वरतीच पडला होता तो थेंब, त्याच्यामुळे जीभ बाहेर काढली आणि असं वरती जीभ करून जेसीबीच्या टोपलेवनी वटला मध्ये तो थेंब. आणि तो थेंब ओढल्याबरोबर म्हणायला लागला, हा समाधान वाटायला लागलं बाबा, सुख प्राप्त झालं. किती माशा जाऊ द्या, कवरी वाघोबा उभा असू द्या, खाली नागोबा असू द्या, असेच थेंबा मागे थेंब, थेंबा मागे थेंब, थेंबा मागे थेंब जर पडायला लागले तर मला किती आनंद प्राप्त होईल, किती सुख होईल. याच्या पाठीमागे चौकडून दुःखाचं भांडवल आहे, तर सुखाचा थेंब, गोडीचा थेंब, जवस एवढ्या सुखासाठी रात्रना दिवस पळायला लागलो आपण. हे सगळं चिंतन एका पळणाऱ्याचं नाही, ती पळणारा कुठला दुसरा तिसरा नाही. दृष्टांत माझा थांबला. या दृष्टांताचा सिद्धांत असा आहे, कीर्तन करणारा बी पळायच लागलाय, गायन करणारा बी धावायच लागलाय. धावणं पळणं काही वेगळं नाही, तेच आहे, पण पळायला लागलाय. प्रपंच करणारा पळायला लागलाय, व्यवहार करणारा पळायला लागलाय, व्यापार करणारा पळायला लागलाय. रात्र दिवस आपण पळापळीमध्ये आहोत. खाऊन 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 ज्याची पोट वाढली ते पहाटे पहाटे जॉगिंगला जातात बघा, जॉगिंगला जातात. कस काय पळायला लागले तुम्ही म्हणले तुकोबारायांनी त्यांना. त्यांनी सांगितलं खाऊन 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 पोट वाढलं, पोट कमी करायला पळायला लागलो. मग 10 वाजता सकाळी असं टिफिन वगैरे भरला, हातामध्ये धरलं आणि धावत पळत रस्त्याने निघाला. एसटी गेली, गेल्याच्या नंतर चलायला लागला. कुठे चालला तुम्ही? त्यानं म्हणला पोटाची टिचभर खळगी भरण्यासाठी नोकरीला चाललो. तुकोबाराय विचार करायला लागले, काही जणांचे पोट वाढले खाऊन खाऊन, ते पोट कमी करायला पहाटे पळतात.
आणि पोट रिकाम आहे. हे पोट भरायसाठी ही सकाळी 10 वाजता पळते तर संध्याकाळी 10लाच घरला येते. सांगायचं तात्पर्य काय आहे, काही लोक पोट भरण्याच्या पाठीमागे लागून दुःखी आहेत, काही लोक खाऊन खाऊन पोट वाढलं याच्यामुळे दुःखी आहेत. सगळ्या दुःखाचं निरसन एकाच साधनेने होतं, ते नामाची साधना प्रत्येकाच्या जीवनामध्ये घडावी, चित्ताची समाधानी प्राप्त होते. अभंगाचं पहिलं चरण.
समाधान घोष
सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. ते समाजामध्ये जगामध्ये असमाधानी असलेल्या जगाची उणीव अंतकरणातील जगद्गुरु तुकोबरांच्या लक्षात आली आणि तुकोबाराय त्या उणीवेला भरून आणावं या भावनेतून तुकोबरांनी सांगितलं की बाबा सगळ्या दुःखाचं निरसन, सगळ्या रोगावर रामबाण औषध एकच मिळतं, ते एखादं क्वचित कुठं तर आपल्या देशामध्ये एखादच दवाखाना असू शकतो. तसं लौकिक दृष्टिकोनानं जसं सगळ्याच आजारावरती औषध आहे तसं सगळ्याच दुःखावरती औषध आहे तुकोबरांकडं. तुकोबाराय कसलाही माणूस जाऊ द्या, कोणतंही दुःख घेऊन जाऊ द्या, त्यांनी काय करावं तुकोबाराय म्हटलं की त्यांनी म्हणायचे नामचिंतन करा. कसलाही दुःख घेऊन गेलेल्या माणसाला नामचिंतन करा, नामचिंतन करा. सगळेजण एकत्रित आले आणि म्हणायला लागले तुकोबाराया नाना साधनाच्या केल्या खटपटा, किती खटपटा केला आम्ही, कशातच आम्हाला यश येत नाही हो तुकोबाराया, खरं सत्य सांगा कशात आम्हाला यश येईल. तुकोबाराय म्हणायला लागले आता आईनास आलाव तर आलाव, कीर्तनातून उठून जाता येत नाही, मग खरं तुम्हाला सांगू का कशात यश आहे, कशात सुख आहे, कशात समाधान आहे. तुकोबाराय म्हणायला लागले तुम्ही भजन करा असं नाही, सगळेजण मिळून काय करू, नामघोष करू. सगळेजण मिळून काय करू, लाईट गेली की माझ्यासारखे महाराज म्हणतात भुरके, भुरके माझ्यासारखे महाराज म्हणतात करा भजन, आणि ह्यानं तसंच उभारते गुळाचे खडे का, हा ह्यानं करा भजन. महाराज म्हणायचं कीर्तनकार म्हणायचं त्याला, करा भजन लोकांना सांगायचं, आणि आपण आपल्या आवाजाला ताण पडेल सांभाळून राहायचं आपण, आपल्याला आपलं शरीर झिजेल सांभाळून राहायचं आपल्याला. करा सांगणारा हा दुसऱ्यांना उपदेश देतो पण स्वतःचं कल्याण होत नाही. पण जगद्गुरु तुकोबराने सांगायला लागले, तुकोबाराय सगळेजण मिळून काय करू, नामघोष करू.
नाम घेता राहू नका,
हकार आणि संगे तुका नाम घेता राहू नका. महाराष्ट्रातील स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी नजराणा पाठवला. कोणाला? जगद्गुरु तुकोबारायांना. परिस्थिती पाहिली, नजराणा पाठवला राजाने. राजाने पाठवलेला नजराणा तुकोबारायांनी पाहिला सुद्धा नाही. विचारपूस केली, हा नजराणा तुम्हाला पाठवला. तुकोबारायांनी एका चिठ्ठीवरती अभंग लिहिला आणि त्यांना पाठवून दिला. आम्ही त्याने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. तुमच्या नजराण्याचा आम्ही अपमान करीत नाही. तुम्ही राजे आहात, तुम्ही तुमचं स्वराज्य सांभाळा. स्वराज्याला सुराज्य कसं करता येईल हे तुम्ही आमच्याकडून शिका. कारण धर्माचे धर्मप्रचारक संत साहित्यामध्ये संत वारकरी संत महात्मे आहेत आणि त्याच्या आश्रयाने खरा राजधर्म राजाने सांभाळावा. युक्तीचा आणि शक्तीचा संगम ज्या ठिकाणी झाला ते छत्रपती शिवाजी महाराज आणि माझे जगद्गुरु तुकोबाराया. सांगायला लागले तुकोबाराया छत्रपती शिवाजी महाराजांना, म्हणा आम्ही कशाने सुखी होता? नजराणाने, सोन्याने, चांदीने, आम्ही शेत देण्याने, पैसे देण्याने अजिबात आम्ही सुखी होत नाही. आम्ही धनाचे लोभी नाही, संपत्तीचे लोभी नाही. आम्ही कशाचे लोभी आहोत? आम्ही कशाने सुखी होतो? आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. सतत नामचिंतन करा, मुखाने नामचिंतन करा. करा असा आदेश तुकोबारायाने अभंगात दिला नाही. सगळेजण मिळून काय करू? नामघोष करू. सगळेजण मिळून काय करू? हरिकथा करू. त्याचा परिणाम काय होईल? त्याचा फायदा काय होईल? तर तेने सदा चित्ता समाधान, समाधान प्राप्त होईल. एक माणूस आपल्या गुरुजीकडे गेला, तिथं होतो आपण. एक माणूस आपल्या एक शिष्य गुरुजीकडे गेला आणि गुरुजींना विचारायला लागला, गुरुजी मी या विश्वामध्ये दुःखी आहे, मला सुख पाहिजे आणि सुखासाठी मी काय करू सांगा. आश्रमामध्ये गेलेला तो शिष्य विद्यार्थी म्हणायला लागल्याच्या नंतर गुरुजी सांगायला लागले, मरणाच्या अगोदर एकदा देवाचं नाव घे, मरणाच्या अगोदर एकदा देवाचं नाव घे, तू सुखी होशील, तुझं कल्याण होईल. त्यावेळेस तो फाटकाच्या बाहेर गेला, गेटच्या बाहेर गेला, गुरुजीच्या आश्रमाच्या कोस दोन कोस अंतर पुढे गेला आणि विचार करायला लागला, मी मरणार कधी? आज वापस आला. वापस आला आणि गुरुजींना म्हणला, गुरुजी माझं मरण कधी आहे? गुरुजी म्हणायला लागले, माझंच मरण मला कळलं नाही, तुझं मरण मी काय सांगू बाबा. संत महात्मे मरणाला आणि देवाला विसरत नाहीत म्हणून संत होतात. आपण देवालाही विसरतो, मरणालाही विसरतो, म्हणून दुःखात पडतो. विठ्ठला ते संत महात्मे सांगायला लागले, बाबा माझं मरण मला माहिती नाही, मी तुझं मरण काय सांगू. अहो रात्र माझ्या डोक्यावर शिंक्यावरती जसं एखादी दुरडी असावी, शिंकावरती एखादं लोण्याचं माठ असावं, त्या माठाकडे जसं लक्ष ठेवून आपण चोरासाठी मांजरासाठी सगळं संरक्षण करत बसतो की नाही धनाचं, ते तसं अहोरात्र माझ्या माथ्यावरती बसलेला काळ, डकून बसलेल्या काळाकडं पाहतच मी भगवंताचं चिंतन करतो.
घडी घडी काळ वाट याची पाहे, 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 घडी घडी काळ वाट याची पाहे. अजून किती अजून किती
टाळ्या वाजवा या मृदंग वादकासाठी. आपल्या लेकरांचं कौतुक आपल्याकडून होत जावं. आपण आपल्याचे पाय वडीत बसण्यात खेकड्याच्या जन्माला जातो बरं का आपण. पुन्हा नंतर आपण आपल्याचेच पाय ओढायला लागलो तर खेकड्याच्या जातीला गेल्याशिवाय, जन्माला गेल्याशिवाय राहत नाही. केले कर्म झाले तेची भोग आले. म्हणून आपल्या लेकरांचं कौतुक आपण मन भरून, अंतकरण भरून करावं. आपलं हे वैभव आहे. सुंदर वाजवतात आपले लेकर. घडी घडी काळ वाट याची पाहे. साधू महात्मा सांगायला लागला, माझ्या डोक्यावरती मी सारखं माझं मरण पाहतो आणि अखंड परमात्म्याचं चिंतन करतो. विचार करायला लागला तो शिष्य. शिष्याने विचार केला, पुढच्या सेकंदाचा तुझा भरवसा नाही, पुढचा सेकंद तू पाहणार की नाही मला माहिती नाही. गुरुजी जर त्यांच्या माथ्यावरती मरण पाहत असतील तर माझं मरण कधी माहिती आहे का? मग गुरुजी काय करू सांगा हो, मला नेमकं कळत नाही, किती नामचिंतन करू, कधी करू, मी मरणार आहे कधी सांगा गुरुजी, माझं समाधान करा गुरुजी, आणि मला कळत नाही हो गुरुजी सांगा. तेव्हा गुरुजी म्हणायला लागले, मरणाच्या आधी एकदा देवाचं नाव घेतलंस की तुझं कल्याण होणार हे निश्चित आहे. कधी मरणार हे मी माझं सांगू शकत नाही, तुझं मीही सांगू शकत नाही, तुझं तर तुला कळतच नाही, पण माझं मला कळत नसल्यामुळे मी तुझंही सांगू शकत नाही. म्हणून सतत नामचिंतन कर, कधी का मरणार. विठाला तुकोबाराय म्हणायला लागले, सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. चित्ताची समाधानी हे भगवंताच्या नामचिंतनामध्ये आहे. संकीर्तन या साधनेतून, नामघोष या साधनेतून भगवंताच्या नामचिंतनाची साधना करावी, चित्ताची समाधानी करून घ्यावी. पूर्वीच्या जुन्या काळामध्ये संस्थेमध्ये गुरुकुलामध्ये शिकणारी लेकरं आळंदीसारख्या ठिकाणी राहायची, आळंदीसारख्या ठिकाणी राहायचे, मधुकरी मागायची, आपली पोटाची उपजीविका भागवायची आणि अध्ययन करायचं, आपला पाठ वगैरे करायचा आणि दररोजचं दैनंदिन जीवन घालवायचं. अशाच प्रसंगामध्ये एक साधू आळंदी क्षेत्रामध्ये राहिले, दररोज मधुकरी मागायचं, जेवायचं, आपला पाठ करायचा, इंद्रायणीचे स्नान करायचं, ज्ञानोबारायांचं दर्शन करायचं, नित्यनेम त्याचा चालू होता. दररोज ज्या माऊलीकडे मधुकरीला जायचे त्या माऊलीकडे गेल्याच्या नंतर ती माऊली म्हणायची, बाबा मला एक दिवस तरी ब्रह्मज्ञान सांगावं, एक दिवस तरी मला ब्रह्मज्ञानाचा उपदेश करा. तेव्हा ते बाबा म्हणायचे, वेळ आल्यावर सांगतो, वेळ आल्यावर तुला उपदेश करतो. दररोज मधुकरी मागून आणायचं. आदल्या दुसऱ्या दिवशी सण होता, गुढीपाडव्याचा सण होता, काल परवा गेला बघा. मराठी महिन्याचे शालिवाहन शके ज्या दिवशी सुरुवात होतात त्याला गुढीपाडवा म्हणतात. टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची ती गुढी. त्या गुढीपाडव्याचा दिवस दुसऱ्या दिवशी होता. पहिल्या दिवशी मधुकरीला ते साधू बाबा गेले. त्याच ती दररोज मधुकरी देणारी माऊली म्हणायला लागली, बाबा आज तरी उद्या गुढीपाडव्याचा सुंदर पर्व काळ आहे, 3.5 मुहूर्तातला मुहूर्त आहे बाबा, उद्या तरी मला ब्रह्मज्ञानाचं ज्ञान पाजा, ज्ञान सांगा, आम्हाला अनुभव सांगा बाबा. बाबा म्हणायला लागले, उद्याचं उद्या बघू, सांगतो. पहिल्या दिवशी मधुकरी घेऊन गेले. तिनं मधुकरी देत असताना म्हणायला लागले, बाबा उद्या थोडंसं उशिरा या, पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, दररोजच्या सारखा स्वयंपाक लवकर 10 वाजता होत नाही, त्याच्यामुळे उशिरा या आणि भांडे जास्त घेऊन या. तेव्हाच त्या बाबांनी विचार केला, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी बाबा 12-1च्या वेळेस गेले आणि निघाला असताना बाबांनी विचार केला, दररोज मधुकरी घेऊन आल्यावर जेवल्यावर आपण खोली झाडतो, पण त्या दिवशी झाडून जावं, वेळ झालेला आहे, आलं की जेवण केल्याबरोबर झोपता येते, विश्रांती करता येते. या उद्देशाने बाबांनी काय केले, जाण्याच्या अगोदर मधुकरीला जाण्याच्या अगोदर आपली खोली झाडली. खोली झाडली, ज्या भांड्यामध्ये पुरणपोळ्या आणायच्या होत्या त्या भांड्यामध्ये सगळ्या खोलीतला कचरा झालेला, तो कचरा सुपलीत भरला नाही, त्या भांड्यात भरला. पिशवीमध्ये ते भांडे टाकले. आमटीला, आमटी असते सणाला, वरण नसतं, आमटीला एक तवली घेतली, ती कॅटली घेतली, एक कॅटली घेतली, एक पातेलं भाताला घेतलं आणि एक पुरणपोळीला घेतलं. भजे पापडे कुरड्या काही कॅरी बॅगात कशातही येतात. पिशवी घेतली आणि बाबा मधुकरीला गेले. गेल्याच्या नंतर माऊलीला ती पिशवी दिली. झाली का मधुकरीची स्वयंपाक तयार झाला? बाबा तयार. बाबाची पिशवी घेतली तिने, मधी स्वयंपाक त्याच्यामध्ये भरून द्यावा या उद्देशाने मध्ये गेली. मध्ये गेल्याच्या नंतर स्वयंपाक भरावा या उद्देशाने भांडे बाहेर काढल्याबरोबर एका भांड्यामध्ये एवढा मोठा कचरा होता. कचरा होता पाहिला त्या माऊलीनं, विचार केला बाबाच्या लक्षात नसेल, नामचिंतन करण्यामुळे विधेयी अवस्था झाली असेल आणि लक्षात नसेल बाबांच्या. भांड्यातला कचरा काढला, भांडे पाण्यानं धुतलं, कोरड्या कपड्यांनी तो भांड कोरडं केला आणि मध्ये नेऊन पुरणपोळ्या त्या भांड्यामध्ये ठेवल्या. ठेवल्या आणि वाढून सगळे कुरड्या पापड सगळे भजे आणले आणि बाबाच्या हातात देत असताना म्हणायला लागली, बाबा आज तरी पर्व काळावर ब्रह्मज्ञान सांगा. ते बाबा म्हणायला लागले, वेळ आल्यावर सांगतो, पण बाबा एक लक्षात घ्या, तुम्ही आज मधुकरीला जे भांडे आणले होते त्या भांड्यामध्ये सगळा कचराच होता. मी पाहिले म्हणून बरं झालं, नाहीतर कचऱ्यात भात पडला असता माझ्याकडून. मी पाहिलं, मग काय केलं तुम्ही? बाबा शांत ऐकायला लागले. तिनं सांगायला लागली, पाहिलं मी कचरा, कचरा फेकून दिला, भांड पाण्याने स्वच्छ धुतलं, ते भांड कोरड्या कपड्याने कोरडं केलं आणि मग त्याच्यामध्ये पुरणपोळी ठेवली. बाबा म्हणायला लागले, आजच्या दिवसापुरतं तुला एवढं कळलं, बस झालं, हेच आत्मज्ञान आहे आणि हेच ब्रह्मज्ञान आहे. कस काय म्हणायला लागले बाबा? माझा दृष्टांत थांबतो. याचा सिद्धांत असा आहे, अंतकरणामध्ये विकाररूपी कचरा आहे. प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये, अंतकरण चतुष्टातलं एक तत्व म्हणजे चित्त, त्या चित्ताच्या आजूबाजूने विकाररूपी कचरा आहे. तो विकाररूपी कचरा बाहेर काढण्यासाठी ज्ञानरूपी झाडूचा आश्रय घ्यावा लागतो. प्रकाशरूपी ज्ञानरूपी प्रकाश येण्यासाठी, अज्ञानरूपी अंधकार बाजूला काढण्यासाठी ज्ञानरूपी झाडूचा किंवा ज्ञानाचा आश्रय घ्यावा लागतो. मग ज्ञानाचा दिवा तिथं तेवतो. म्हणजे विकार रूपी कचरा बाहेर काढल्याशिवाय अंतकरणामध्ये परमात्मा चैतन्य बसू शकत नाही. बाबा सांगायला लागले, ज्या दिवशी अंतकरणामधला विकाररूपी कचरा बाहेर काढला जातो त्या दिवशी अंतकरण पवित्र स्वच्छ झालं की त्याच्यामुळे ब्रह्मानंदाची पुरणपोळी ठेवता येते. आणि ज्या दिवशी अंतकरणातला विकाररूपी कचरा बाहेर काढला जातो त्या दिवशी ब्रह्मज्ञानाची पोळी आपोआप अंतकरणात येते. अंतकरण पवित्र शुद्ध असल्यामुळं तिथं देव येऊन बसतो आणि त्या चित्ताची समाधानी सुखस्वरूप परमात्मा बसल्यामुळं आपोआप होते. म्हणून तेणे सदा चित्ता समाधान, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंद निर्भय डुलत असो. तुकोबाराय म्हणायला लागले, असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंद निर्भय डुलत असो. साधू संतांची जी अलंकार आहे, दया क्षमा शांती प्रेम वात्सल्य करुणा, ही साधू संतांची अलंकार. साधू संत म्हणायला लागले देव स्वरूप.
त्रिवेणी संगम.